चल माय बाई, आता घरादाराची मी ना चकचक झाडझूड केली. अं, चल माय, आता संध्याकाळचा चहा पिऊन घेतो एक बार. अय माय बाई, चाहून आठवण आलं, सोनीचे बाबा तर अजून आलेच नाही, नाही तर या टायमापर्यंत येऊन जातात ढोरं घेऊन वावरातून. अजून आले काऊन नाही काय माहीत. हट माय बाई, राकेशीने आला, सकाळपासून गेला म्हटलं बाजारात वावरातला माल विकायले. आता सई संध्याकाळ झाली पण अजून आलाच नाही पोरगा, काऊन नाही आला काय माहीत. सीमाला माहीत असेल काऊन नाही आला अजून, तर सीमानं फोन केला असेल. आता तशी बी सई संध्याकाळी उरायली, आता भाकर तुकडा करायचा टाईम आहे आणि चहा बी मा- मांडायला लावतो तिले, जातो सीमाजवळ. चल माय, व्हॉट्सॲपवर पाहतो कोणा कोणा स्टेटस ठेवले, काय काय स्टेटस ठेवले तर. चल माय, आता थोडंसं व्हॉट्सॲप चालवतो. दुपारपासून मस्त झोप आली, मस्त झोप घेतली मी ना, आता व्हॉट्सॲप चालवतो थोडंसं. सीमा, ओ सीमा, उठ ना हो बाई, संध्याकाळ झाली ना, चल ना माय, भाकर तुकडा करायचा आहे ना. आ, आपला राकेश काऊन नाही आला अजून? सीमा, ओ सीमा, उठली का वा? हट माय बाई, या बुढीच्या जीवाले चैन नाही आहे काही थोडासा बी. क- काही झालं की सीमा, काही झालं की सीमा. मस्त होती मी त्या पुण्याले, इथं घेऊन आले मला. तिथं मा मनानं कसंही राहा, काही करा, काही टेन्शन नव्हतं. इथं आता बुढी काही झालं की सीमा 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 सीमाच करत राहते. जीव घ्या सीमाचा. काऊन हो बाई, आवाज काऊन नाही देऊ राहिली? काऊन हो बाई सीमा, अं, तू उठलीच नाही का अजून? उठ ना बाई, उठ ना. हां, आता सही संध्याकाळी उराला ना, दिवाबत्तीचा टाईम झाला ना, उठ ना माय, दिवाबत्ती लावणं देवाजवळ. अन भाकर तुकडा काही करायचा नाही का आता? तुझे सासरे येतील ना बाई ना वावरातून, हा ढोरं गिरं घेऊन. अन तुनं फोन लावला होता का राकेशला? फोन लावला होता का? राकेश सकाळीपासून गेला, अजून आला नाही. तुला काही चिंता नाही आहे का राकेशची? हा, अजून आला नाही आपला नवरा घरी, काही नाही, अन फोन चालू राहिली. हा, कधी पाहिलं तर फोनच असते तुझ्या हातामध्ये. उठणं बाई ना, हा दुपारपासून झोपलेली आहे ना, आता उठणं. सई संध्याकाळच्या टायमाला झोपत नसतात बरं. हां, सई संध्याकाळच्या टायमाला झोपत नसतात. उठून बस आणि चहा बनव बरं. काय आता काही झालं की अं, सीमा सीमा करत राहता, थोडंसं लेटू देत नाही. हा, आताच तर मोबाईल घेतला मी ना हातात नाही. थांबा, थोडंसं मला व्हॉट्सअप चालू द्या, थोडं व्हॉट्सअप स्टेटस पाहतो कोणा काय काय ठेवलं तर, आणि मग चहा करून देतो. माय, सकाळी सकाळी रामाच्या रामपायरी लोक देवाचं नाव घेतात आणि तू हातात मोबाईल घेतो बाई ना. हा, सकाळपासून तर हातात मोबाईल आहे, तुला काही म्हटलं का मी ना? पण आता तर सोड माय, आता तर थोडंसं चहा पाणी कर. हो करतो आता मी, जा बरं तुम्ही जा. ये लवकर ये, चहा कर लवकर, ते सासरे बी येतील आता, करून ठेव चहा, येतातच ते आता. आणि तुनं फोन केला होता का राकेशले? राकेश काय म्हणे तर? हा केला होता फोन त्याले, बस येऊच राहिले, रस्त्यामध्येच आहे. असं असं अ, उठ बरं लवकर, हां उठ उठ लवकर, चहा घे बनव, मग स्वयंपाक गिंपाक बनवायचा टाईम होते, मी तुला मदत करू लागतो मग स्वयंपाक बनवायला. पहिले चहा बनवून दे, तुझे सासरे बी येत असतील आता. हो येतो मी, व्हा तुम्ही समोर. ये बरं बाई लवकर, हां नाही तर झोपून जाशील डबल. येतो ना, हां येतो ना, सांगितलं ना तुम्हाला एक बार येतो म्हणून, येतो म्हटलं तर येतो. हां ये मग लवकर. काय माहिती बाई, या बुढीच्या जीवाला उलसाक चैन नाही आहे. हां काही झालं की हे कर ते कर. आताच मोबाईल घेतला मी ना हातात नाही आणि थोडासा मोबाईलही पाहून नाही देत. मी ना म्हटलं ना मस्त होती मी पुण्याले, इथं मी फालतू आली, फालतू आली मी इथं.
आई, तू झोपेलच आहे का अजून? झोपलेलीच आहे का तू? आजीनं तर झाडझूड बी केली, पुरे घरं अंगण झाडलं आणि तू झोपेलच आहे का अजून? उठ नाही, उठ ना. हा? आजीन चहा दे ना बनवून, उठ ना.
चुप भादरे, काही भादर भादर करत राहतं. हा मी का झोपे लाव का? तुला दिसत नाही का मी मोबाईल पाहू राहिली? डोळे लावेल दिसतात का तुला? माय झोपे लाव का मी? अशी सांग टाकलं मी ना, लेटे लाव करतो ना, चहा करतो ना आजीले. हो
आई आई मोबाईल दे ना, मोबाईल दे ना, मी मोबाईल पाहतो ना, मोबाईल दे ना.
बुगे, तुला किती वेळा सांगितलं लहान लेकरं मोबाईल नाही पाहत म्हणून. हा मोबाईल नसते पाहत, लहान लेकरं नसते पाहत मोबाईल. जाय हो तिकडे, जाय खेळ तिकडे बाहेर जाऊन.
हो आई, मी खेळूच तर राहिली आणि तू दुपारपासून झोपलीच आहे आणि मी खेळू राहिली.
जास्त बोलता का? हा जास्त बोलता का? झोपेला म्हणतो दुपारपासून. कुठं मी थोडासा आराम बी नाही करेन का? कामं करू करू थकतो ना मी, आराम बी नाही करू का?
कुठं आई, पुरे कामं तर आजीच करते. हा, अर्धे कामं तर आजीच करते, तू अर्धे करतो आणि पुरे कामं कुठं करतो तू? आजी तर नाही झोपली आणि तू कशी काय झोपली?
बुगे लय बोलू राहिली तू आजकाल, लय बोलू राहिली. चल जाय तिकडे, तुला किती वेळा सांगितलं मोठ्याच्या मधात बोलत नसतात म्हणून लहान लेकरं. चल जाय, जाय खेळ.
आई उठ ना, मला भूक लागली ना, भूक लागली, मला चहा बिस्किट दे, चहा बिस्किट दे मला.
बरं आता उठास लागेल मला, उठास लागेल. हा उठतो, थांब, चहा बनवतो, चहा बिस्किट देत तुले. चल.
हा, आजी आजी मला भूक लागली, मला चहा बिस्किट दे ना, चहा बिस्किट दे ना मला, मला मला लय भूक लागली.
बाई बुगा, तुला भूक लागली का मा? भूक लागली का तुले? थांब आई आता चहा बनवते, मग चहा बिस्किट खाशील.
नाही आजी, आई काही नाही बनवत, आई मोबाईल पाहू राहिली. तूच बनव चहा, आणि तूच बनव आणि मला चहा बिस्किट दे खायला, चहा बिस्किट दे.
बाई सीमा उठ ना हो बाई, कर ना चहा, पोरीलाही भूक लागली ना, उठ ना. आली ना वाट्या? आ काय आवाज दूर राहिला बापा, किती आवाज दूर राहिला नीरा. आली ना, घ्या ना चहा. नाही हो बाई सीमा, मी नव्हती आवाज देऊ राहिली. म्या म्हटलं पोरीला लय भूक लागलेली आहे, पोरगी म्हणते आजी मला भूक लागली भूक लागली, म्हणून मी ना तुला आवाज दिला वा लवकर ये म्हणून, पोरीला भूक लागली, चहा बिस्किट दे म्हणून तिला खाले. हा अशीच बोंबलत राहते ते, अशीच बोंबलत राहते. आणि त्याला खाले तर काही खात नाही, आणि नाही ते तेव्हा दे दे करत राहते, आणि जेव्हा दिलं तेव्हा काही काय खात नाही. नाही व लेकराचं तसंच असते, तसंच असते लेकराचं. लेकरं उली उली खाते, एक खट्ट्या धरून ना जेवण करते लेकरू, थोडं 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 खात राहतात दिवसभर. दे दिले चहा बिस्किट दे. हो ना आत्या देतो ना, घे बाई बुगा घे चहा घे आणि बिस्किट घे.
होय दे दे.
आत्या तुम्ही घेऊन घ्या चहा, आणि बुगीले मी आहे ना प्लेटमध्ये चहा देतो, तिला अंदर देतो चहा बिस्किट. चल बुगे माझ्यासोबत, तुला देतो चहा बिस्किट. आता हा गरम आहे कपातला चहा, तुला थंडा करून देतो मी एका प्लेटमध्ये. चल.
होय दे दे, थंडा करून दे एका प्लेटमध्ये चहा.
पाय माय बाई, संध्याकाळचा चहाही झाला, अजून ह्या माणसाचा पत्ताच नाही आहे, अजून आलेच नाही ते वावरातून. आला का रे बा राकेश तू? काऊन एवढा उशीर झाला रे बेटा, काऊन एवढा उशीर झाला?
अं, काही नाही आई, गाडी फसली होती म्हणून उशीर झाला.
हा हरभरा आणि गहू विकला का मग तू ना?
हो आई, विकला ना मी ना.
बाप्पा हा आवाज तर राकेशचीच आहे, आले वाटते. आणि काय गोष्टी चालू आहे माय, काय गहू आणि हरभरा विकला म्हणते. चल पाहा लागीन बाई जाऊन, काय आहे तर काय नाही. चल येतो जाऊन पाहतो काय काय करू राहिले येतो.
अं, हे काय पैसे, अं, हरभरा आणि गहू विकला ना वावरातला आपला, तर हे घे पैसे. अं, सांभाळून ठेवून दे बरं बरोबर. हे घे पैसे.
दे रे बा, दे पैसे दे.
आई बरोबर सांभाळून ठेवजो बरं. हा बरोबर ठेवशील सांभाळून.
हो रे बा बरोबर ठेवतो मी सांभाळून, दे पैसे दे.
हम्म, पाय ना आपल्या मायजवळ कसे देते पैसे. हां माझजवळ नाही देत कधी असे आणून पैसे, आपल्या मायजवळ बरोबर देते. हां पैसे आल्याबरोबर आपल्या मायच्या हाती देते. मा हाती काय देते? मा हाती काही पैसे बिशे नाही देत. हां आपल्या आईजवळ बरोबर पैसे आणून देते. यायचं काय काम होतं, राकेशजीचं काय काम होतं की पैसे मा हाती आणून देणं. मा हाती पैसे द्यायचं काम होतं ना, मी बायको आहो ना. हां नाही बायकोजवळ नाही, आपल्या मायजवळ नेऊन देते पैसे. हां थांब आता एकट्यातनी भेटू द्या माणसाला, आता कशी सटक काढते या माणसाची तर.
घे नाही पैसे घे ना.
अं, दे बा दे, चहा बादमध्ये पेतो मी, पहिले पैसे दे, पैसे देतो ठेवून.
आई पैसे मोजून घे बरोबर.
काय ले रे, काय मोजा लागते? तुनं पैसे दिले तर बरोबर दिले असेल, काही मोजा नाही लागत, काही नाही मोजत.
नाही मोजून घे म्हटलं एक बार.
नाही रे राहू दे ना, काय मोजा लागते, ठेवून देतो मी पैसे. हम्म, पाय ना कसे दोघं मायले का गुळगुळ बोलतात. मासंग तसं बोलतच नाही, मासंग तर दोन पायावरच येते माणूस कधी बी. हां कधी भांडणावर येते. आता पाय ना आपल्या मायसंग कसं बोलत आहे. हां बरंच झालं मी ना लपून पाहिलं, नाही तर कबुललाच नसता मी ना मायजवळ पैसे दिले म्हणून. बरंच झालं मी लपून पाहिलं. आणि माझ्याजवळ एक रुपया नाही आहे, मागा लागते यायले पाचशे रुपये द्या, शंभर रुपये द्या, काही सामान लागलं तर मला मागा लागते. असं नाही आपल्या बायकोला काढून द्या बा गुपचूप पाच हजार सहा हजार रुपये का काही. हां पुरेच्या पुरे पैसे आणून आपल्या मायच्या हाती देते पुरे पैसे. हट माय बाई, फसली मी या माणसासंग लग्न करून, लय फसली मी. काय ना कसे आणल्याबरोबर पैसे आपल्या आईच्या हाती दिले. असं नाही की पाच सहा हजार आपल्या बायकोच्या हाती द्या म्हणून. हां पुरेच्या पुरे पैसे आपल्या मायच्या हाती आणून देऊन दिले. मला मला काय, अं, मी कामं करा नोकरानीसारखे घरामध्ये, आपल्याला कोण विचारते आणि कोण पुसते. हां मी कामं करत राहतो दिवसभर आणि आमच्या घरचा माणूस अं, पैसे आणून आपल्या मायच्या हाती देते, मा हाती तर काही देत नाही. पाय ना कसे आणल्याबरोबर पैसे आपल्या मायच्या हाती दिले. असं नाही की पाच सहा हजार रुपये आपल्या बायकोच्या हाती द्यावा, तुला काय लागते आण असं तसं. हां पुरेच्या पुरे पैसे आपल्या मायच्या हाती आणून देऊन दिले. हां माझ्यासाठी काय, माझ्यासाठी काही नाही, मी ना काम करत राहा दिवसभर घरात नाही नोकरानीसारखा, आणि आपली काही इज्जतच नाही. हां पैसे माझ्यावर आणून दिले असतात काय झालं असतं, कमसे कम पाच सहा हजार तर माझ्या हाती द्यायला पाहिजे होते. जाऊ द्या माय, कोणाला काय म्हणून फायदा, आपलाच नवरा सुतावर नाही तर दुसऱ्याला म्हणून काय फायदा काही.
हा काऊन सीमा काय झालं? काऊन इथं तोंड फुगून बसलेली आहे तू? काय झालं तुले? हा काऊन त्या थोड्यावर बारा वाजेला काय झालं?
काऊन काय झालं तुम्हाला माहित नाही का मला? हां काय झालं तुम्हाला नाही माहीत?
नाही बा काय झालं सांग ना, मला नाही माहित काय झालं तुला. तर तुला काही ना काही होतच राहते रोजच्या रोज, तुझं तोंड असंच असते, अशीच फुगून बसलेली असतं. आज काय झालं बापा?
राहू द्यावा, जास्त नका बोलू, जास्त नका बोलू तुम्ही. मला माहित आहे तुमची असलियत, असलियत माहीत झाली आता तुमची मला. हां पुरेच्या पुरे पैसे आपल्या माझ्याजवळ आणून देऊन दिले तुम्ही ना. असं नाही चार पाच हजार आपल्या बायकोजवळ आणून देईन त्याच्यातले का काही का काही, तुला काय घ्यायचं आहे ते घे का काही. हां ते तसं काही नाही, फक्त पाहिजे आपल्या आणायचे पैसे आपल्या आईला द्यायचे आणि बस झालं. मी काय, मी तर कामं करायसाठी जाऊ घरात नाही, असं नाही की पाच पन्नास रुपये देतील बा आपल्या बायकोच्या हाती का काही का खर्चाला घे तुले का काही. हां पुरेच्या पुरे पैसे आपल्या मायच्या हाती आणून देऊन दिले. हां मला काही नाही.
नाही व असं नाही, काय लागते तुले सांग मला, मला सांग तुला काय लागते, आत्ता आणून देतो तुले, आता आणून देतो, सांग तुला काय काय लागते तर.
नाही नाही मला नाही पाहिजे काही, मला फक्त पैसेच पाहिजे. मला पाच सहा हजार रुपये पाहिजे, तेव्हाच मी कामं करीन, नाही तर मी नाही करत कामं, मी बसून राहते माझ्या रूममध्ये.
हरताल हरतालवर बसलेली आहे मी. जोपर्यंत तुम्ही मला पाच सहा हजार देत नाही तोपर्यंत मी काही इथून उठत नाही.
राहू दे ना सीमा, हा काऊन काऊन जिद्दीवर राहिली तू, काऊन जिद्दीवर राहिली, काऊन तू घरातला माहोल बिघडू राहिली? राहू दे ना, चांगलं शांत आहे घरात, मी शांत राहू दे ना. आतापर्यंत म्हणत होती सोनी सोनी करत होती, सोनी अशी म्हणते सोनी तशी म्हणते, आता तेही चालली गेली आपल्या सासू सासऱ्याची इथं. आता तर शांततेनं राय, आता तर राय शांततेनं.
काय शांततेनं राहू? तुम्ही लोक का मला शांततेनं राहू देणार आहे? राहू देता तुम्ही मला शांततेनं?
काय केलं बा आता, काय केलं मी ना? मी ना फक्त गहू आणि हरभरा जो विकला त्याचे पैसे आई बाबाला आणून दिले आणि त्याचाच होता. आपण तर पुण्याला होतो, गहू आणि हरभरा तर आई बाबांनाच पेरला होता ना, त्यानंच सोंगला गिंगला सर्व कामं त्यानं केले. आणि पैसे अं, तुला कसं काय देऊ? हा कसं आपण कसं काय घ्या पैसे, त्याचे पैसे आहे म्हणून त्याला दिले मावीनं. आणि तसं बी पुरे पैसे आईच्याच जोड द्यायला लागत असतात.
आणि बायको बायको जोड नाही द्या लागत काही? नाही बायको जोड नाही द्या लागत काही. सीमा ओ सीमा, तुझे सासरे आले हो बाई ना आताच वावरातून ढोरं वासरं घेऊन. अ, ये व लवकर चहा घेऊन दे बरं चहा लवकर. अ, गाईच्या कोट्यातनी गाई बांधायला गेलेले आहेत तुझे सासरे. ये बरं बहिणा लवकर. हा येईपर्यंत हातपाय तोंड धुयेपर्यंत तुझे सासरे लवकर चहा आण बरं. आल्याबरोबर वावरातून आल्याबरोबर त्या सासऱ्याला चहा पाहिजे. आण बरं लवकर चहा. हा ऐकलं ना? हा चहा आण, हे आण आणि ते आण. आणि पैसे घ्यायच्या वेळेस तुमची आई आणि चहा द्याले, हां घरातले कामं करायले, स्वयंपाक करायले मी नाही.
जाऊ दे ना सीमा, जाऊ दे ना, काय छोटीशी गोष्ट घेऊन बसली तू, काय छोटीशी गोष्ट घेऊन बसली, जाऊ दे ना, राहू दे ना.
हां हां आता नाही ऐकत मी, आता नाही ऐकत. तुम्हीच चहा नेऊन द्या तुमच्या बाबाले, तुम्हीच नेऊन द्या चहा. आता आता नाही, आता मी आंदोलन करेन. मी आता आंदोलनावर बसलेली आहे. आता नाही, आता नाही देत मी चहा घे. जोपर्यंत तुम्ही मला पैसे आणून देत नाही पाच सहा हजार रुपये तोपर्यंत मी माझ्या काही आंदोलनावरून उठत नाही. एक कामाला हात नाही लावत मी आता, एका कामाला हात नाही लावत जोपर्यंत मला पैसे देत नाही तोपर्यंत तुम्ही.
दिन ना, दिन ना सीमा पैसे, माझं पैसे देऊ दे, पैसे देऊ दे माझ्याजवळ, दिन ना मी तुले.
काहून आता पैसे आले होते ना तुमच्याजवळ? हां आता आले होते ना पैसे, तेव्हा का नाही दिले तुम्ही ना? हां पुरेच्या पुरे पैसे आपल्या आईजवळ नेऊन देऊन दिले. असं नाही बा प- पाच सहा हजार रुपये आपल्या बायकोजवळ देऊ का काही? हां असं काही नाही. पुरेच्या पुरे पैसे आपल्या आईला दिले. हां हमेशाच पैसे तुम्ही तुमच्या मायजवळ देता पुरे, माझजवळ एक रुपयाही देत नाही तुम्ही, एक रुपयाही नाही देत. आता नाही, आता नाही ऐकत बा मी, लय ऐकलं मी, आता नाही ऐकत.
काही बोलली का हो? हा काही बोलली का? आईजवळ नाही देईन तो कोणाजवळ पैसे देईन, कोणाजवळ देईन पैसे?
अ, काहून माझजवळ नव्हते देऊ शकले का तुम्ही पैसे? माझजवळ नव्हते देऊ शकत का? हां मावर विश्वास नाही का तुमचा? मी का तुमचे पैसे का मा मायबापाला नेऊन देतो का? हां मावर विश्वास नव्हता का तुमचा?
नाही व, घरातले सर्व व्यवहार आईच पाहते आणि सर्वजण पैसे आणून आईजवळच देतात, म्हणून मी ना बी आईजवळच पैसे दिले.
हो ना, तुमच्या आईजवळ पैसे दिले ना तुम्ही ना. आणि माया काय? हां माया काय? माझं एक रुपया नाही राहत. हां मला मी मस्त तिथं पुण्याला जॉब करत होती, स्वतःचं कमवत होती, स्वतःचं ठेवत होती पैसा. हां ते तुमच्या सहन नाही झालं, इथे घेऊन आले मला गावामध्ये. आता एक रुपया नाही आहे माझ्याजवळ, एक रुपयाही नाही आहे.
दिन म्हटलं ना तुले पैसे देणार ना मी, माझं पैसे देऊ दे, पैसे देऊ दे माझं.
राहू द्या ते पैसे तुमचे तुमच्याजवळच ठेवा. आता नाही उठत मी आंदोलनाहून, आता आंदोलन करणार आहे मी, मी नाही उठत आता.
आपल्या घरातच कायचं आंदोलन? हा घरातल्या घरात काय आंदोलन करू राहिली? जा लवकर बाबाला चहा दे करू.
जा तुम्हीच द्या चहा करून, तुम्हीच द्या जा.
सीमा, काय बोलतो तू? काय बोलतं? आ, काही बोलतं काय? जे तोंडात नाही आलं ते बोलतं का तू? आ?
काही नाही बोलत मी, मी बरोबर बोलू राहिली, बरोबर बोलू राहिली मी.
काही बरोबर नाही बोलू राहिली तू, काही नाही बोलू राहिली. हा, जे तोंडात नाही आलं ते बोलतो तू, काही नाही बोलू राहिली तू बरोबर. काय बोलू राहिली सीमा तू? हा, तुला समजू राहिलं तू काय बोलू राहिली तू? तर काय होते आईजवळ दिले पैसे तर काय होते? अं, पैसे तर आपल्या घरातच आहे ना, बाहेर थोडा दिले कोणाले, घरातच दिले ना.
नाही नाही, ते मला काही माहीत नाही. मला पाच हजार रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी अ, एक कामाला हात नाही लावीन, मी नाही करीन कामं, मी बसूनच राहीन.
दिन ना मी तुले पैसे दिन ना. हा, पैसे माझं येऊ दे, मग दिन तुले.
हां हां, काही नाही, ते मला काही ऐकायचं नाही आहे तुमचं आता. हां हां, मी काही उठणार नाही आहे, मी आंदोलनावरच बसणार आहे. मी आता एकही कामाला हात नाही लावणार. जोपर्यंत तुम्ही मला पाच हजार सहा हजार देत ना, मी तोपर्यंत नाही उठत. मी माझ्या जागेवरूनच हालत नाही, मी काही कामही नाही करत आणि काहीच नाही करत.
सीमा, अं, जाय बरं लवकर लवकर जाय आणि बाबासाठी चहा बनव. उठ, मी तुला दिन म्हटलं ना पैसे, उठ लवकर.
पहिले पैसे आणून द्या, मगच मी उठतो, मी तशी नाही उठत. जा तुम्ही करायच्या, तुम्हाला वाटते एवढं तर.
काय बुवा, या बाईनं लय दिमाग खाणं लावला माझ्या, लय दिमाग खाणं लावला.
काही मी ना दिमाग गिमाग खाणं नाही लावला. माझ्यावर तुम्ही पाच सहा हजार रुपये आणून द्या, मग मी आपस कामं करायला लागतो, तोपर्यंत मी कामं नाही करत.